तर छोटी छोटी हिरवीगार कारली आणलेत. तर चला आता आपण ही भरून घ्यायची आहेत. तर इथे आता आपण कट करून घेतोय. फक्त आपल्याला एकच कट करायचं आहे. हे बघा अशीच. आणि चमच्याच्या साहाय्याने व तुम्हाला जसं जमेल तसं त्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तर मी इथे चम्मचच्या साहाय्याने काढते आहे, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे काढायचे आहेत. आपण आज कारली भरतोय तर अशी कारली भरतोय की आपण ती सात दिवसासाठी ठेवू शकतो किंवा तुम्ही कुठे फिरायला जात असाल तर तुम्ही तिथेही घेऊन जाऊ शकता, अजिबात खराब होणार नाहीत. सात ते आठ दिवस तुम्ही ठेवू शकता. तर अशा प्रकारे आता आपण साफ करून घेतोय. बघू शकता इथे पूर्णपणे काढली मी घाण त्यातली, सर्व ते बिया असतात त्या काढल्यात. इकडे बघा. त्यानंतर आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि पाण्यात उकळायला टाकून द्यायचे. एक उकळी पूर्ण काढायची आहे मस्त. तिथे बघू शकता तुम्ही, मी पाण्यात टाकलेत उकळायला. एक उकळी निघाली आहे मस्त मोठी. तर कारल्याचा कलर चेंज झाला आहे, तर थंड होण्यासाठी ठेवून देतो. आणि इथे शेंगदाणे भाजून घेतोय आपण. सो स्लो गॅसवर एकदम खरपूस भाजायचे आहेत. बघू शकता तुम्ही कलर. गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर शेंगदाणे साफ करून घ्यायचे, ओल खोबरं घ्यायचं सुकं आणि आपल्याला जेवढं तिखट हवं आहे तेवढ्या मिरच्या घ्यायच्या. चांगलं मिश्रण वाटून घ्यायचं. त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर त्यात गरम मसाला घालायचा. त्यानंतर त्यात हळद घालायची. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, तेलात शिजवून घ्यायचे आपल्याला मसाले. त्यानंतर आपण पेस्ट बनवलेली सर्व खोबरं, शेंगदाणे, मिरची वाटून घेतलेली ते आपण सर्व आता टाकतोय. बघू शकता इथे छानपैकी आता परतून घेतोय आपण. चांगल्या प्रकारे आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही कलर चेंज होत चाललेला आहे. चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. परत छानपैकी परतून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे परतून घेतोय. हप्ताभर तरी कारली अजिबात खराब होणार नाहीत. तुम्ही कुठे फिरायला जात असाल तिथे तुम्ही घेऊन जाऊ शकता किंवा स्टोअर करून ठेवू शकता. पाच मिनटं आपण झाकण देतोय, गॅस स्लो ठेवायचा आहे. चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता इथे एक वाफ काढलेली आहे.
चांगल्या प्रकारे मिक्स करून झाकण ठेवून गॅस बंद करायचा आहे आपल्याला. बघू शकता इथे झाकण काढून परत आपण मिक्स करतो, कारण की शेंगदाणे आहेत, टोप गरम असल्या कारणाने लागतो. थंड झाल्यानंतर कारल्यामध्ये भरून घ्यायचं आहे. जेवढं सारण भरता येईल तेवढं दाबून दाबून भरायचं आहे. बघू शकता इथे अशा प्रकारे मी भरून घेते. चांगल्या प्रकारे असं भरून घ्यायचं आहे. असेच आपण आता सर्व कारले भरून घेतोय. तर इथे कारले भरून झालेले आहेत आणि चांगल्या प्रकारे रचून सुद्धा झालेत. त्यानंतर आता आपण गॅस फास्ट करतोय आणि वरून तेल घालतोय. थोडं थोडं तेल घालायचे सर्वांवर. गॅस फास्टच ठेवायचा आहे. झाकण ठेवून द्यायचे. टोप चांगल्या प्रकारे आता गरम तर झाला आहे. बघू शकता आवाज तर येतोय, पण तुम्हाला आता येतोय की नाही माहिती नाही. तर आता झाकण काढतोय आपण. तुम्ही बघू शकता चांगली अशी वाफ निघाली आहे. तर आपण आता पलटी करून शिजवून घेतोय. असे उलटपलट करूनच आपल्याला शिजवायचे आहेत कारले सर्व. या एका साईडने एका साईडने असे करूनच आपल्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचे आहेत तेलात. अशा प्रकारे आता परत झाकण ठेवतोय. एका साईडने तर मी शिजवलेत, तर परत पलटी केले. त्यानंतर तुम्ही बघू शकता सर्व बाजूने चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत कारली. इथे आता आपली कारली आहेत रेडी. तर नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा.